नमस्कार, मी सुमित्रा. आपल्या सर्वांचे Janalay Express Marathi वृत्तवाहिनी शुभकार्यात स्वागत आहे. जनसेवेचा व्रत हाती घेऊन आली हो घरोघरी आपली वृत्तवाहिनी जनालय एक्सप्रेसची चलत भरारी. चला तर मग पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
डोंबिवलीकरांचे माझ्यावरील विशेष प्रेमामुळे मी आमदार मंत्री झालो: रवींद्र चव्हाण. जे देखे रवी सन्मान ग्रंथ पुस्तकाचे प्रकाशन. ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर, श्रीकांत बोजेवार, श्रीराम शिदये, सुधीर जोगळेकर आदींची प्रमुख उपस्थिती. डोंबिवली शहराने मला भरपूर प्रेम दिलं. या सांस्कृतिक संस्कारमय शहरामुळे मी आमदार झालोय. आता यापुढे राजकारणात वैचारिक समानता आणून या देशाला परमवैभव प्राप्त होण्यासाठी भाजपचे विचार, आचार तळागाळापर्यंत पोहोचून भाजपा पक्ष मजबूत करण्यासाठी मी अहोरात्र प्रयत्न करीन, असे विश्वासपूर्वक विचार सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी सन्मान ग्रंथ पुस्तकाच्या प्रकाशन प्रसंगी व्यक्त केले. शनिवारी एकतीस ऑगस्ट रोजी त्यांच्या जे देखे रवी या पुस्तकाच्या द्वितीय आवृत्तीचा प्रकाशन सोहळा सावित्रीबाई फुले नाट्यगृहात संपन्न झाला. त्यावेळी ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर, सुधीर जोगळेकर, मोरया प्रकाशनचे अध्यक्ष दिलीप महाजन, श्रीकांत बोझेवार, श्रीराम शिदये, माजी मंत्री जगन्नाथ पाटील, ज्येष्ठ उद्योजक शंकर भोईर, मसापचे डोंबिवली शाखा पदाधिकारी सुरेश देशपांडे, श्री गणेश मंदिर संस्थानच्या अध्यक्षा अलका मुतालिक आदी मान्यवर उपस्थित होते. द्वितीय आवृत्तीत सुमारे शंभरहून अधिक लेखकांनी चव्हाण यांच्या कार्यशैली, स्वभाव याबद्दल लिखाण केले आहे. त्याद्वारे रवींद्र चव्हाण यांच्या कार्याचा गौरव करण्यात आल्याचे मान्यवरांनी सांगितले. कोणत्याही राजकीय पक्षाची पाळंमुळ ही त्या पक्ष कार्यकर्त्याच्या कार्यपद्धतीवर अवलंबून असतात. या ठिकाणी मंत्री चव्हाण यांच्यासाठी आलेला जनसमुदायावरून त्यांचे येथील कार्य हे चांगले सुरू आहे हे स्पष्ट आहे. तसेच त्याआधी माजी मंत्री जगन्नाथ पाटील यांचे कार्य चांगले होते. त्यांनी कार्य केले, त्यामुळे पक्षाला कार्यसम्राट कार्यकर्ता रवी चव्हाण मिळाले. त्यावेळी ज्येष्ठ पत्रकार जोगळेकर, लीना ओ ओक मॅथ्यू, वरिष्ठ पत्रकार अनिकेत घमंडी आदीची प्रतिनिधिक मनोगते व्यक्त झाली. पुस्तकाचे प्रकाशन उपस्थिती मान्यवरांच्या हस्ते संपादक प्रभू कापसे आदींनी केली. समाजातील विविध घटकांच्या प्रतिनिधींनी एकत्र येऊन त्याचे प्रकाशन केले. Janalay Express Marathi news Subhash Patnaik यांचा हा खास रिपोर्ट.
खरं तर सुधीरने मानपत्र वगैरे लिहिलं आहे.
धर्माकडे बघायचा अधिकार नसतो त्याला. तिथे कोण सोनसाखळी ओढणार आहे का, चेन स्नॅचर आहे का, पाकीटमार आहे का, तिकडे लक्ष ठेवावं लागतं. आमची पत्रकाराची जात सामाजिक जीवनामध्ये तशी असते. आम्हाला सत्कार बघता येत नाही, आम्हाला कुठे गफलत आहे का बघावं लागतं. आणि असा स्वभाव असलेली आणि असा व्यवसाय असलेली, पेशा असलेली माणसं जेव्हा एखाद्या राजकीय नेत्याचं कौतुक करायला जमतात तेव्हा नक्कीच तो माणूस अपवादात्मक असला पाहिजे. जाणकार, सुरक्षा सल्लागार इतके निर्माण झालेले. मला एक आठवण येते की नव्याण्णव साली मी जेव्हा पहिल्यांदा अमेरिकेत गेलो होतो तर तिथून परत आल्यानंतर आमचे रुपारेलचे सुरू म्हणून सर होते, ते पुढे पुण्याच्या वाडिया कॉलेजमध्ये प्रिन्सिपल झाले होते. तर ते माझ्या बायकोला भेटले आणि म्हणाले, काय का जाऊन आले? मी गेलो अमेरिका आणि भारतामध्ये. म्हणाले काय? तो म्हटलं अमेरिकेत एकच शहाणा माणूस असतो आणि त्याला ते राष्ट्राध्यक्ष करून टाकतात.
हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करून देणारे नामदार रवींद्रजी चव्हाण. की दादांचा सन्मान ग्रंथ प्रकाशन सोहळा यात्रा सुद्धा अक्षरशः वाजत गाजत आली आणि हृदय प्रकाशन सोहळा
एक सच्चा नेता जनतेचा मग जन्माला आला.
मातीत उगवला सूर्य तो अमुचा तेजोमय झाला. एक सच्चा नेता जनतेचा मग जन्माला आला.
हृदयी ज्याच्या हो माणुसकी, निष्ठा ज्याच्या अंगी, तो कार्यकर्ता या गरिबांचा झटला लोकांसाठी. जे ना देखते देखे रवी.
त्यांचा आपल्याला सत्कार करायचा आहे. शुभ हस्ते नामदार रवींद्रदादा चव्हाण. शब्दच किती बोलके, जे ना देखे कुणी ते ते देखे रवी. त्याचबरोबर या गाण्याचं रेकॉर्डिंग आणि इथे आपण सत्कार करूया. आधी आशिष दादा गमरे, जे देखे
मातीत उगवला सूर्य तो अमुचा तेजोमय झाला. एक सच्चा नेता जनतेचा मग जन्माला आला.
मातीत उगवला सूर्य तो अमुचा तेजोमय झाला.
एक सच्चा नेता जनतेचा मग जन्माला आला.
हृदयी ज्याच्या हो माणुसकी निष्ठा ज्याच्या अंगी, तो कार्यकर्ता या गरिबांचा झटला लोकांसाठी. जे ना देखे कुणी ते ते देखे रवी.
म्हटली जायला हवी, त्याने भाषेचं.
कारण तोरसेकर सर असू देत, सुधीर भाऊ असू देत, ओझेवार सर असू देत, या सगळ्यांच्या लेखणीचं वाचन करून त्यांच्या एवढं मोठं होता येणार नाही, परंतु निदान डोंबिवलीची ज्याला म्हणतात की नाड आहे ती पत्रकारितेशी जोडून घेण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करण्याचा आमचा प्रयत्न आहे. मला दोन तीन आठवणी फक्त या निमित्ताने सांगायच्या आहेत की सन्माननीय मंत्री महोदय रवींद्र चव्हाण साहेब यांचं पत्रकारांशी असलेलं नातं हे किती दृढ आहे. साधारणतः काटदरे सर हे नाव सगळ्यांना सुपरिचित आहे. साधारणतः जुलैमध्ये निधन झालं. साधारणतः रात्रीचे सव्वा आठ ते साडेआठ झाले होते आणि चव्हाण साहेबांचा मला फोन आला, अनिकेत कुठे आहेस? मी म्हटलं साहेब मठामध्ये आहे आणि सेवा चालू आहे. मग आत्ता तातडीनं निघायचं आणि काटदरे सरांच्या घरी जायचं आणि त्यांना तिथून शिफ्ट करायचं. कोविड पिरियड होता, सांगतो मी दोन हजार वीसची गोष्ट. आणि त्यांना घेऊन जायचं हॉस्पिटलमध्ये आणि तिथे उपचार करायला सांगायचं. तिथे मनोज घरात पोहोचलेला होता आधीच, मी गेलो आणि काटदरे सरांचा मुलगा, आम्ही त्यांना सर खरं तर घरीच त्यांचं निधन झालेलं होतं आणि त्यांना आम्ही पूर्ण पुढे नेलं, सगळ्या गोष्टी झाल्या. कोविड पिरियड होता त्यामुळे आम्ही तिघच जण होतो आणि महापालिकेचे महेश गुप्ते, म्हणजे सांगायला मुद्दाम सांगावंसं वाटतं की महेश गुप्ते देखील त्या दरम्यान आम्हाला मदत करत होते. परंतु ते काटदरे सरांप्रती असलेलं प्रेम, तेव्हा ते राज्यमंत्री होते, मला वाटतं सिंधुदुर्ग आणि सगळ्या पट्ट्यामध्ये दौऱ्यामध्ये होते, तिथे तातडीनं पोहोच, ती मदत कर, तीच सेवा आहे असं सांगणारं एक व्यक्तिमत्व म्हणजे दादा आहे. प्रसंग आमचा पत्रकार मित्र केतन बेटावतकर याच्यावर देखील जीवघेणा हल्ला झाला. आता कल्याणमध्ये आले, म्हणजे केतन इथे असेल तरी केतनला माहिती असेल, कारण केतन नेहमीच सांगतो मला हे, म्हणून तिथे आवर्जून उल्लेख करतोय.
आणि त्या हॉस्पिटलचा संपूर्ण खर्च साहेबांनी केला. केतन वाचला आणि केतन आज सगळ्यांमध्ये या सगळ्या विषयामध्ये पत्रकारांच्या माध्यमातून असतील किंवा सामाजिक असतील, जे माझ्या परीने करता येतील. साहेब, मागच्या दोन तीन आठवड्यामध्ये जेव्हा प्रभूंनी मला सांगितलं की असं असं लिखाण करायचं आहे, मग थोडंसं पत्रकारितेच्या अँगलने शोधायला लागलो तर
त्यांचे आदर्श असलेली.
रवींद्र चव्हाण, ज्यांनी सगळ्या प्रकारच्या लोकांना कानपिचक्या दिल्या, ते माननीय ज्येष्ठ पत्रकार माननीय भाऊ तोरसेकर, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि जमलेल्या बंधू भगिनी, पुस्तकामध्ये त्या लेखामध्ये रवींद्रजींचं कौतुक नाही, पण पक्षाची जडणघडण जी काही गेल्या चाळीस पन्नास वर्षातली आहे, सुरुवात होती, ती त्याच्यामध्ये लिहिली आहे. आणि शेवटच्या चार ओळीमध्ये असं म्हटलंय की राजकीय क्षेत्रातला कार्यकर्ता नेहमी महत्त्वाकांक्षी असला पाहिजे आणि ती महत्त्वाकांक्षी झेप रवींद्र चव्हाणांकडे आहे, ती त्यांनी घेतली आहे आणि म्हणून ते यशाची एक एक पायरी चढत चढत पुढे सरकत आहे. आता सुधीरजींनी सांगितलं की सागरवर जे सगळं चालतं त्याच्यामध्ये त्यांचा सहभाग असतो. माझ्या ह्याच्यात ते अर्धवाक्य आहे की ते जसे पुढे सरकत आहेत, म्हणजे नेत्यांचा त्यांच्याकडे लक्ष आहे, तसं नामदार देवेंद्रजींचं ते उजव्या हात.
भारत माता की वंदे वंदे. खरं तर हा माझ्यासाठी एक वेगळा दिवस आहे. प्रभू कापसे आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या सहकाऱ्यांनी सर्वांनी थोडंसं भाऊ रागात असं ठरवलं, चिखलफेक होत असतो आणि कोणीतरी असतात ते आपल्याशी जेव्हा चर्चा करतात त्यावेळेला लक्षात येतं की आपण जे चांगलं करत असतो त्यामुळे आपल्यावरती चिखलफेक करणाऱ्यांबद्दल च्या भावना त्या खऱ्या अर्थाने आपल्याबद्दल व्यक्त करत असतात. पुढे असं जेव्हा नेहमी विचारतात त्यावेळेला प्रभूसारखा एक गुणी कार्यकर्ता, एक जुनी सहकारी, त्याच्या मनामध्ये असं आलं की आपण जे आहे, रवी कसा आहे, रवींद्र चव्हाण कसा आहे, रवी दादा कसा आहे, चव्हाण साहेब कसे आहेत, ज्या ज्या पद्धतीने कोणाला कसं वाटतं हे आपण कदाचित या शहरातील असणाऱ्या प्रत्येकाबरोबर आलेल्या तुमच्या वैयक्तिक संबंधांमुळे त्यांना सांगता येईल का, आणि मग ते पुस्तक रूपाने आपल्याला करता येईल का, म्हणून का काही वर्षा अगोदर आरती प्रकाशनच्या माध्यमातून असाच एक प्रयत्न ज्यावेळेला केला, त्या प्रकाशनाच्या नंतर बऱ्याच जणांनी, आज आप्पा आमच्यात नाहीत, परंतु प्रकाशनानंतर ते एवढे मला बोलले, तू माझ्याकडून का लिहून घेतलं नाहीस, परंतु ते त्यावेळेला संघाचे पदाधिकारी होते. मला अडचण नव्हती, मला लिहायचं होतं. पुन्हा पुन्हा प्रभूला असं वाटलं की आपण त्यामध्ये अजून जे त्यामध्ये लिहू शकले नाहीत त्यांना पुन्हा विचारावं, परंतु आज ज्यांना लिहायचं होतं ते आप्पा आमच्यात नाहीत. शेवटच्या क्षणापर्यंत मी राजकारणामध्ये खंबीरपणे उभं राहावं, कोणाची तमा न बाळगता उभं राहावं, लोक काय म्हणतायत याकडे लक्ष नको देऊस. रवी, मला या शहराचं प्रतिनिधित्व करायचं होतं, वाटत होतं, परंतु ते मला मिळालं नाही, तुझ्यासारख्या एका गुणी कार्यकर्त्याला मिळालंय, त्यामुळे तमा नको बाळगूस. तू चांगलं करतोयस, मला कल्पना आहे. आमच्यासारखे सर्व कदाचित तुझ्याबरोबर रोज दिसणार नाही, परंतु आमच्या सगळ्यांच्या मनात जे आहे आम्हाला सर्वांना जो विचार पुढे न्यायचा होता त्या विचारासाठी काम करणारा कोणीतरी महाराष्ट्रामध्ये काम करतोय हे आम्ही नेहमीच ज्या वेळेला पाहतो त्यावेळेला आम्हाला जे समाधान वाटतं ते समाधान मिळवण्यासाठी तरी तू राजकारणात राहा. असंख्य कार्यकर्ते, कानबाबूंसारखा मार्गदर्शक शेवटच्या क्षणापर्यंत साहेब तुम्हाला माहीत नाही, समाजातील त्या शेवटच्या व्यक्तीला आरोग्याच्या व्यवस्थेपर्यंत पोचणं, त्याला मदत करणं, त्यासाठी काहीतरी करायला हवं हे सांगणारे असे असंख्य जण तरी मार्गदर्शनाशिवाय नाही होत. असे असंख्य मार्गदर्शक बरोबर होते होते. हीच ती वाट आहे की ज्या वाटेवरती असंख्य अडथळे आहेत, परंतु तरीसुद्धा तुला चालायची आहे, हिंमत हरली नाही पाहिजे. असंख्य आरोप की ज्या आरोपांमुळे जीवनामध्ये असंख्य वेळा असं वाटलं की मी यासाठी आहे का, परंतु तरीसुद्धा असंख्य अशा राष्ट्रसेविका समितीच्या असणाऱ्या असंख्य कार्यकर्त्या त्या समोर आल्या. रवी, तू त्यासाठी नाही आहेस, तुझं काम वेगळं आहे हे सांगणारे असे असंख्य जण, अनेक आरोप प्रत्यारोप, मी त्याची आज पुन्हा पुनरावृत्ती करणार नाही, परंतु मी नेहमीच विचार केला की ही संधी जी आहे ही संधी ज्या लोकांनी मला दिली, एक छोटा कार्यकर्ता, पुराणिक काकांसारखा एक छोट्याशा वार्डामधला अध्यक्ष की जो सहजपणे नगरसेवक होऊ शकत होता, पण नाही, एक तरुण होतकरू चांगल्या विचाराचा मुलगा हाच लोकप्रतिनिधी झाला पाहिजे. पाठीशी खंबीरपणे आशीर्वाद, वाटेल ते करून सर्वांना एकत्र मूठ बांधणं, रवीच्या पाठीवरशी उभं राहणं, तो करतोय ते योग्य आहे. अनेक अशा गोष्टी पाठीवरून जेव्हा पाहतो तेव्हा असे असंख्य सहकारी छोट्या वयामध्ये फार पुढे गेलो, परंतु लक्षात येतं की माझ्यासारख्या अशा असंख्य जणांवरती कदाचित मी पुढे गेल्यामुळे त्यांच्यावरती कधीतरी अन्याय तर झाला नाही ना, याची सुद्धा वारंवार आठवण ठेवणं, या सगळ्या गोष्टी या शहराने, या शहरातील असणाऱ्या जे प्रेमाची जी ऊब आहे त्या उभेमुळे या शक्य आहे. शहरातील असणाऱ्या उणीवांपेक्षा या शहराचा असणारा सांस्कृतिक वसा जो आहे तो जपणं हे शहरासाठी फार महत्त्वाचं आहे. शहरामधील असणारी एखादी वाईट घटना ज्यावेळेला वर्तमानपत्रात यायची तेव्हा मी व्यथित होऊन जेव्हा पत्रकारांना फोन करायचो की यामध्ये लिहिताना एवढी कटुता का, तर शहराला आणि शहराच्या असणाऱ्या संस्कृतीला थोडंसं का होईना ठेच कमी लागली असती. प्रयत्न आपण असा करूया की हे होणार नाही. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या समजण्यासाठी एक डोंबिवलीकर होणं हे फार महत्त्वाचं आहे.